बऱ्याच ठिकाणी आपण लग्नासाठी पैसे भरून फसलो किंवा वेगवेगळ्या विवाह संस्थाच्या जाहिराती बघतो आणि काही काही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करतो, मात्र फसवणूक करण्यापलीकडे आपल्या पदरी काहीच पडलं नाही. आणि अशा वेळेस मग काय होतं की सगळ्याच समाजावरचा आपला विश्वास उडून जातो. आणि मराठा लग्न अक्षदाविषयीची जी काही मी तुम्हाला माहिती देणार आहे, तर याच्यातून लग्न जुळतात किंवा जुळतीलच अशी गॅरंटी आम्ही देत नाही. पण असं म्हणतात की गांजराची पुंगी वाजली तर वाजली, नाही तर खाल्ली मोडून. म्हणजे आपलं त्याच्यामध्ये नुकसान तर काही होणार नाही. आणि मग जी गोष्ट फुकटात मिळते तिचं महत्त्वही माणसाला नसतं. मात्र वापरून पाहायला काही हरकत नाही. तर तुम्ही याच्यासाठी हे करू शकता की प्ले स्टोअरला जा, मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करा. त्याच्यानंतर हे पेज तुमच्यासमोर असं ओपन होईल. याच्यामध्ये तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाका. माझा मोबाईल नंबर आधीच मी पासवर्ड सेट केलेला आहे. ते टाकल्याच्या नंतर तुमच्यापुढे एक पेज ओपन होईल. तर याच्यामध्ये हे अशा पद्धतीचं पेज ओपन होईल. याच्यामध्ये तुम्ही तुमचं नाव वरती टाकायचं, तुमचा जिल्हा निवडा, तुमचा तालुका निवडा, त्याच्यानंतर तुमचा 4 अंकी, 5 अंकी, 6 अंकी एक पासवर्ड टाका आणि जर तुमच्या मित्रानं जर तुम्हाला ती लिंक शेअर केली असेल तर त्याचा रेफरल कोड टाका. आता हे टाकल्याच्या नंतर तुम्हाला हे असं एक पेज ओपन होईल. तर याच्यावर एक आम्ही दररोज 2-3 दिवसामधून एक स्लाईड टाकत असतो. याच्यावर एक महत्त्वाचा मजकूर आम्ही देत असतो किंवा सूचना देत असतो की बाबा जसं आता अर्धवट किंवा अपूर्ण माहिती असलेल्या प्रोफाईल एकतर आम्ही व्हेरीफाय करत नाही, ओळखपत्र नसेल तर व्हेरीफाय करत नाही. त्याच्यानंतर बऱ्याचदा आपण काय करतो की मुलीकडच्यांना रिक्वेस्ट टाकतो, पण तुमच्या अर्धवट माहितीवर ते कसं काय होकार देतील? हा काही बाजार नाही आहे की आपण बैल बाजारामध्ये गेलो आणि एखाद्या बैलाची किंमत विचारली, दिली तर दिली, नाही तर नाही घेतला, असं नसतं लग्नाचं होतं. ह्या गोष्टी पहिल्यांदा समजून घ्या. त्याच्यानंतर या माय प्रोफाईलवर जर क्लिक केलं तर तुम्हाला हे असं वधूवर हे ऑप्शन येतात. मात्र बऱ्याचदा आपल्याला असं होतं की आपल्याला हे वर पण सिलेक्ट करता येत नाही, आपण वधूमध्येच आपली प्रोफाईल नोंद करतो. आणि मग जी माहिती आपल्याला भरायला पाहिजे, आपलं पहिलं लग्न आहे का दुसरं लग्न आहे, असं सोप्या पद्धतीनं ही माहिती भरायची, पण हेच बऱ्याच जणांना भरता येत नाही. इथं या ठिकाणी खाली काही सूचना दिलेल्या आहेत, मात्र त्या सूचना पण कोणी वाचत नाही. आणि हे इथं मुलींसाठी जे आहे तर हे अपेक्षा व इतर माहिती लिहिली पाहिजे. मुलांसाठी कौटुंबिक माहितीसाठी आम्ही असाच एक बॉक्स सोडलेला आहे मोठा. तर या कौटुंबिक माहितीमध्ये लिहिलं पाहिजेत की बा मी स्वतः अमक्या अमक्या कंपनीमध्ये कामाला आहे, की माझं किराणा दुकान आहे, पानटपरी आहे, ॲटो चालवतो, शेती करतो, माझ्याकडं 4 एकरापैकी 2 एकर ओलीत आहे, 2 एकर कोरडवाहू आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस लग्नासाठी आपण खोटी माहिती कधीच दिली नाही पाहिजे, जे असलं ते सत्य सांगितले पाहिजे. माझे वडील वयस्कर आहेत, ते काहीच करत नाहीत पण त्यांचं पेन्शन भेटतं महिन्याला 12,000 रुपये. आई घरकाम करते, भाऊ आहे पण वेगळा राहतो. अशी जी काय असेल ती माहिती व्यवस्थित लिहिली पाहिजे. आणि त्याच्यानंतर हे खाली जे आहे तर खाली मग हे नियम आणि अटी वाचल्याच्या नंतर ही प्रोफाईल नोंदवा जर केलं तर आता इथं हे फॉर्म अपूर्ण आहे म्हणून सबमिट केला जाणार नाही. इथं फोटोही बरेच जण टाकत नाही. या ठिकाणी मुलगाकडे जरचा असेल जर मुलांनी त्याचा फोटो या ठिकाणी टाकला पाहिजे. 2 नंबरच्या फोटोला तिथं जर बायोडाटा जर अपलोड केला तर इथं फ्रॉम फोटोमधून जर हा बायोडाटा अपलोड केला तर तिथं तुमच्या बायोडाटाची पण माहिती मिळेल आणि इतर पण वैयक्तिक माहिती तुम्हाला त्याच्यामध्ये मिळेल. आणि या पद्धतीनं आपण अशी नोंद करावी. नोंद केल्याच्या नंतर मग काय होतं की आपल्याला जे जे फोटो दिसतात किंवा बायोडाटे दिसतात तर आपण लगेच काय करतो, त्याला रिक्वेस्ट टाकायचा प्रयत्न करतो. पण अशा रिक्वेस्ट टाकायची घाई करू नका, त्याच्यात चाळणी करा. या इथं एक तुम्हाला याच्या खालीच व्ह्यू प्रोफाईलवर जर तुम्ही क्लिक केलं तर या ठिकाणी तुम्हाला ID नंबरवरून सर्च करता येतं. आणि या पद्धतीनं तुम्ही हे ॲप वापरू शकता. काही जर तुम्हाला अडचण आली तर इथं या मदतीसाठी एक ऑप्शन आहे. इथं जर व्हॉट्सअपवर क्लिक केलं तर त्याचे आम्हाला मेसेज येतो. कृपया लग्नासाठी शक्यतोवर कोणी फोन करू नका, कारण आम्हीसुद्धा दुसऱ्याची नोकरी करतो, ताबेदारी करतो, त्याच्यामुळं बऱ्याच जणांना फोनवर उचलणं शक्य नसतं. ह्या गोष्टी आपण समजून घ्या. खाली एक ब्लॉगचा सेक्शन आहे, याच्यावर तुम्हाला काही व्हॉट्सअप ग्रुपच्या जाहिराती सापडतील किंवा मजकूर सापडेल. तर याच्यामध्ये तुम्ही जर असा हा ब्लॉग जर ओपन केला तर याच्यामध्ये बरीच माहिती असते फसवणुकीपासून सावध करण्यासाठी आणि त्याच्यावर व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंक पण आहेत. आपल्या विभागाचाच आपण ग्रुप जॉईन केला पाहिजे. 5 विभाग आम्ही एकूण तयार ठेवलेले आहेत. जे विदर्भ आहे तर विदर्भाचा 11 जिल्ह्यासाठी चा एक विभाग आहे. परंतु आता समजा मराठवाड्यातला एखादा हिंगोली जिल्ह्यातला असेल तर तो विदर्भाचा सीमावर्ती जिल्हा आहे, तर त्या भागातला तो ग्रुप जॉईन करू शकतो. एखादा बुलढाणा जिल्ह्यातला असेल तर तो मराठवाड्याचा ग्रुप पण जॉईन करू शकतो, कारण त्याला जालना जवळ पडतं, तिकडं औरंगाबाद जवळ पडतं. मराठवाड्यातला असेल तर त्यानं त्याच्या सीमावर्ती भागातला एखादा ग्रुप जॉईन करायला हरकत नाही. 1 किंवा 2 ग्रुप जॉईन करा, मात्र बाकी उगीच कचरा करू नये असं आम्हाला वाटतं. बाकी तुम्हाला काही वाटत असेल, काही सूचना असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.